चे माजी अध्यक्ष सन्मान्य सुरेशराव भोयर, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्मान्य प्रफुल्लभाऊ पुडदे साहेब, मिर्झाजी दरेकर साहेब, राजाभाऊ, आमचे अहमदभाई नागपुरेजी, मिथिलेश, आमचे भंडाऱ्याहून आलेले दादा आणि मंचावरची सर्व पाहुणे मंडळी. पण हा कार्यक्रम आज यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा भरीव असा वाटा राहिला ते आमचे जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अश्विन बैस आणि आपल्या सर्वांची लाडकी बहीण म्हणून आपण जिच्याकडे बघतो, एक जबरदस्त असं ह्या हिंगणा विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आपली कुमारी कुंदा राऊतताई, ज्यांच्याकडे या सभेची जबाबदारी आहे, ते सन्मान्य डॉक्टर चौधरी साहेब, सौभाग्यवती चौधरीताई, संदेश भाऊ सिंगलकर आणि सर्व मंचावरची मंडळी, या परिसरात आणि आजूबाजूच्या परिसरातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, तरुण बांधव, पत्रकार मित्रांनो, या देशामध्ये आपण सर्व लोक लोकशाहीच्या माध्यमातून जीवन जगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आपल्याला दिली आणि घटनेच्या माध्यमातून हा देश चालतोय. ही घटना, ही लोकशाही आपल्याला स्वतंत्रतेच्या माध्यमातून भेटली आणि ती स्वतंत्रतेची लढाई या देशाची जर कोणी आपल्यासाठी लढलं असेल तर आपले सर्वांचे भीष्म पितामह आणि त्यावेळेस या देशात नाही तर जगामध्ये अहिंसेच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य भेटू शकतं असं मोठं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये जे राहिलं ते सन्मान्य महात्मा गांधींचे विचार या देशात आणि या जगामध्ये गेले पाहिजे, यासाठी ही यात्रेची सुरुवात झालेली आहे. काल दीक्षाभूमी, काल संविधान चौकामध्ये मोठी सभा झाली. व्हेरायटी स्क्वेअरला महात्मा गांधींच्या पुतळ्याला अनावरण केलं आणि तिथून मशाल मोर्चा काढला आणि मशाल मोर्चाच्या माध्यमातून आम्ही संविधान चौकात गेलो.